नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भारत सरकारचा पंधराव्या वा आर्थिक योजनेअंतर्गत निपाणी तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी अनुसूचित जाती आणि जमाती समुदायांना वाटप केलेला निधी सर्वसाधारण प्रभागातील कामांसाठी वापरला जात असल्याचे दिसून येते. अनुसूचित जाती आणि जमाती समुदायांचा निधी वेगवेगळ्या जातीवर खर्च करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या विकास अधिकारी आणि अध्यक्षांवर कायदेशीर कारवाई करावी, असे निवेदन आज निपाणी येथील तालुका पंचायत अधिकारी यांना बी कृष्णाप्पा स्थापित कर्नाटक दलित संघर्ष समिती या संघटनेकडून देण्यात आले. प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतीच्या विकास अधिकाऱ्यांना जारी केलेल्या आदेशानुसार दरवर्षी गाव करातून गोळा होणाऱ्या अनुदानाच्या पंचवीस टक्के रक्कम एस सी एस टी जातींना त्यांच्या जातीच्या लोकसंख्येनुसार वितरित करावी आणि प्रत्येक वर्षी त्या त्या जाती समुदायाला अनुदान वाटप केले पाहिजे. या सर्व मागण्या पंधरा दिवसांच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा संघटनेकडून तालुका पंचायत कार्यालयाला कुलूप लावण्यात येईल, असा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. याप्रसंगी निपाणी तालुका अध्यक्ष लक्ष्मण माने व D C D S S Chikodi जिल्हा अध्यक्ष सुभाष संधी, डी एस एस अक्कोळ जिल्हा परिषद अध्यक्ष Deepak Kegare, D S S Kardga Z P Ravi Aihole, Saudalga Z P अध्यक्ष सोनल कांबळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
कर्नाटक दलित संघर्ष समिती या संघटनेकडून आज तालुका पंचायत ऑफिसवरती तालुका पंचायतचे ऑफिसचे अधिकारी परवीन कट्टी सर यांना आज एक निवेदन देण्यात येत आहे व त्या निवेदनमध्ये काही मागण्या करण्यात येत आहे. जे सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो फंड आहे फिफ्टीन फायनान्सचा, त्या फिफ्टीन फायनान्सच्या फंडमध्ये एस सी एस टी कास्टला रिझर्वेशन फंड आहे, त्यामध्ये ट्वेंटी फाय रिझर्वेशन आहे. तरी जो दलित समाजाला जो फंड येतोय रिझर्वेशनचा, तो फंड दलित समाजाच्या वार्डामध्ये न वापरता काही ग्रामपंचायतचे अधिकारी पीडीओ दलित समाजाच्या वार्डामध्ये न फंड वापरता तो इतर जनरल वार्डामध्ये फंड वापरला जातोय. ते ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला संविधान दिलं त्यावेळेला बाबासाहेबांनी या भारत देशातील प्रत्येक सरकारी अधिकारी हा कायद्याच्या चौकटमध्ये राहून काम केला पाहिजे. तर काही पीडीओ असतील, कायद्याचा आदेश असून सुद्धा काही स्वतःची हुकुमशाही स्वतःची डोकं लावून जर त्यांनी वापर जर करत असतील तर आम्हाला युवा सरने एक रिक्वेस्ट आहे रिक्वेस्ट आहे की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्या पीडीओनी असे जे घाणेरडे वृत्त केलेलं आहे त्या पीडीओंना दलित समाज जो फंड आहे जो बाहेरच्या वार्डामध्ये वापरले असतील तर त्या पीडीओना नाईन्टीन एटी ऍक्ट ॲट्रॉसिटी त्यांना ऍक्ट दाखल करावा व शासकीय पद्धतीने त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा असा आमची मागणी आहे. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक वर्षी कर वसूल केला जातो, तर त्या कर वसुलीमध्ये पंचवीस टक्के रिझर्वेशन अनुदान हे दलित समाजाला दिलं जातं. पण निपाणी तालुक्यामध्ये असे अनेक गाव आहेत की त्या अनेक गावामध्ये दलित समाजामध्ये एस सी कॅटेगरीमध्ये एकोणसाठ प्रवर्ग जाती येतात, तर त्या एकोणसाठ प्रवर्ग जातीमध्ये अशा अनेक जातींना पंचवीस टक्केचं अनुदान त्या समाजाला मिळत नाही. तरी हो सरना माझी एक रिक्वेस्टेड आहे की सर, प्रत्येक गावामध्ये एस सी कॅटेगरीमध्ये जेवढी जेवढी जातीची लोक आहेत त्यांची त्यांची जनसंख्या लोकसंख्या बघून त्यांना पंचवीस टक्केमध्ये डिवायडेशन करून त्यांना प्रत्येक वर्षी ते अनुदान मिळावं. या ज्या ज्या आम्ही दोन मागण्या केल्या आहेत ह्या मागणीचा पाठपुरावा ईओ सरांनी येत्या पंधरा दिवसामध्ये करावा. जर पंधरा दिवसामध्ये याचा जर पाठपुरावा जर झाला नसेल तर कर्नाटक दलित संघर्ष समिती या संघटनेकडून तालुका पंचायत ऑफिसला कुलूप ठोकण्यात येईल, हाच आम्ही संघटनेकडून इशारा करत आहे. कायदा आमच्या बापाने आणि तो कायदा आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे आणि आमचा न्याय जर आम्हाला मागून जर मिळत नसेल तर ते हिसकावून घेण्याची धमक आमच्या जातीत आहे, आमच्या रक्तात आहे. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या भारत देशामध्ये संविधान आहे तोपर्यंत प्रत्येक अधिकारी हा संविधानाच्या अनुषंगाने त्यांच्या चौकटीमध्ये राहूनच काम केला पाहिजे. हे आज आम्ही कर्नाटक दलित संघर्ष समितीकडून या सर्व अधिकाऱ्यांना आज आम्ही इशारा देत आहोत व दहा दिवसामध्ये याचा पाठपुरावा सरांनी करावा असं मी रिक्वेस्टेड करतात. आणि इथंच संबंधात जय भीम, जय संविधान.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.